नमस्कार मित्रांनो, saira vaira channelमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आता बघू शकताय आपण आहे केरळा ट्रिपवर आणि आता आपण आहे टेकेडीमध्ये. तर आता आपण आलेलो आहे हॉटेलमध्ये. तर आता टेकेडीमध्ये आपला हॉटेलवर स्टे असणार आहे. त्यानंतर आता आपण बघू शकतोय आपल्या हॉटेलमध्ये स्टे कसा होतोय या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा टेकेडीमधील 4 स्टार प्रॉपर्टी आहे आणि या प्रॉपर्टीमध्ये आपला स्टे असणार आहे. आपल्याला एक दिवस इथं राहायचं आहे आणि आता आपण कसा स्टे होतोय, काय हॉटेलमध्ये काय काय फॅसिलिटीज आहेत, काय काय आपल्याला बघायला मिळते बघू शकतोय. मित्रांनो, जे पेरियार वाईल्ड लाईफ सेंच्युरी आहे ना, ती आपल्या इथं जी जी बांबूची झाडं दिसतात ना, त्याच्या पलीकडं ती पेरियार वाईल्ड लाईफ सेंच्युरी आहे आणि एकदम त्याला लागूनच हे आपलं हॉटेल आहे. तर आता आपण मित्रांनो हॉटेलमध्ये एंटर करतोय. ही सोनू बघा, रितिका व्लॉग चॅनलसाठी रितिकाच डेली लाईफ एक्सप्लोअर करते, आपल्या व्लॉगसाठी एक व्हिडिओ बनवते. बघू शकताय मित्रांनो, ती हॉटेलचे वर्णन करून सांगते आहे. आता आपण हॉटेलमध्ये एंट्रन्समध्ये आलेलो आहे. आता आम्ही हे चेक इनच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करतोय आणि त्यानंतर आता आपण आपल्या रूमकडं प्रस्थान करणार आहोत. तर बघू शकताय मित्रांनो, हे हॉटेलचं रिसेप्शन आहे. त्यानंतर हॉटेलचा स्टाफ आपल्याला हेल्प करतोय आपल्या बॅगेज आणि लगेज रूमपर्यंत पोहोचवण्यासाठी. हे बघू शकताय आता मित्रांनो, किती छानसं हॉटेल आहे. आता आम्ही लिफ्टमध्ये सगळ्या बॅगा ठेवून त्यानंतर हा पॉट सोनूला खूप आवडलेला. त्यानंतर आता आम्ही लिफ्टकडं प्रस्थान करतोय. लिफ्टमधून आम्हाला परत लॉबीमधून आतमध्ये हॉटेलची रूम आहे तिथं जायचं आहे. तर बघू शकताय मित्रांनो, किती छान हॉटेल आहे आतमधून. आणि आता आपण हॉटेलच्या रूमकडं चाललेलो आहे. आता मी बरेचसे सामान लिफ्टमधून बाहेर काढलेलं आहे आणि एक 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 रूममध्ये नेऊन ठेवतोय. हे आता आपलं थोडं जे राहिलेलं सामान ते बिन मी आता खालून घेऊन आलेलो आहे. आणि आता आपण रूमच्या जी फ्रंटची बाल्कनी आहे तिथून आपण रूममध्ये एंटर करणार आहे. तर बघू शकताय मित्रांनो, खूप छानसं हॉटेल आहे. इथं आपला स्टे छान होणार आहे. आता बघू शकताय.
रूम ओपन करून आता आपण एंटर करतोय. सगळं सामान आपलं ठेवायचं आहे आतमध्ये. आता बऱ्याचशाच गोष्टी ठेवलेल्या आहेत. बघू शकताय किती छानशी रूम आपल्याला बघायला मिळते. इकडे लगेजसाठी एक लगेज छोटंसं स्टोर त्यांनी दिलेलं आहे. हे वॉशरूम आहे मित्रांनो. आणि ही आपल्याला सगळी TV, त्यानंतर डायनिंग चेअर दिलेला आहे आणि हा बेड आहे. खूप छानसं हॉटेल आहे. AC खूप चिल केलेली आहे, त्यामुळं सोनूला कदाचित थंडी वाजेल. बघू शकताय हा जम्बो बेड आहे. सोनू फॅन बिन ऑन आहे आणि AC bin on आहे. सोनू बाल्कनीतून बघते, विंडो ओपन करते. खूप छानसे असे पडदे आहेत. त्या पडद्याची खूप नवीन एक डिमांड आहे आणि लाकडी फर्निचर तर खूप छान आहे. रूम सोनूला खूप आवडलेली आहे त्या. आणि हा आता आपण चेंज करून फ्रेश होऊन आता आपण टॉप फ्लोअरला चाललेलो आहे. इथे डायनिंग्स दिलेले आहेत आणि आता आपण सोनूला स्विमिंग पूलमध्ये घेऊन चाललेलो आहे. बघू शकताय मित्रांनो, पूर्ण असा ओपन स्पेस दिलेला आहे आणि या बाजूला चेंजिंग रूम आहे. त्यानंतर बाथ करण्यासाठी शॉवर्स आहेत आणि आता हा ओपन एअर स्विमिंग पूल आपल्याला बघायला मिळतोय. ॲक्च्युली मलाही स्विमिंग करायचं होतं, बट मी आता स्विमिंग नाही केलं इथं. ते तर सोनूलाच फक्त स्विमिंगमध्ये आम्ही घेऊन उतरतोय. बघू शकताय एका साईडला चिल्ड्रनसाठी स्विमिंग पूल आहे आणि साईडला पार्टिशन केल्यानंतर अडल्टसाठी स्विमिंग पूल आहे. खूप छानसं दृश्य या टॉप जी बाल्कनी आहे, जे टॉपचा फ्लोअर आहे यातून दिसते. आजूबाजूला सगळ्याच 4 स्टार हॉटेल लगभग आपल्याला बघायला मिळतात. इथं या हॉटेलमध्ये बाहेरची जे टुरिस्ट आहेत, फॉरेनरवाले, ते पण येतात. सोनू इथं जी ट्यूब आहे त्यामध्ये जे स्विम करते, थोडंसं प्रॅक्टिस करते. असंच हळूहळू हळूहळू शिकेल ती. बघू शकताय मित्रांनो, खूप छानसा स्विमिंग पूल आपल्याला इथे या हॉटेलवर बघायला मिळाला. आता मित्रांनो, आमचा स्टे झालेला आहे. आमच्या मॅडम एकदम जंतर मंतर केलेले आहेत. सकाळचे वाजलेले आहेत 7. आता आम्ही रेडी होऊन चाललेलो आहे ब्रेकफास्ट करायला. आता आपल्याला चेकआउट करायची होती बॅग, त्यामुळं मी सगळं सामान ऑलरेडी कॅबमध्ये नेऊन ठेवलेलं आहे खाली. त्यानंतर आपण ब्रेकफास्ट करणार आहे, कारण की आपल्याला हाऊसबोटवर निघायचं होतं अलेप्पीसाठी. त्यामुळं ही माझी थोडी धावपळ चाललेली होती. सोनू थोडी एन्जॉय करत होती आणि हेल्पही करत होती. मित्रांनो, बघू शकता आता आम्ही लिफ्टमधून खाली जाणार आहे. त्यानंतर लगेज ठेवून घेणार आहे आणि त्यानंतर ब्रेकफास्टसाठी आपण निघणार आहे. आता लिफ्टमध्ये आमची रूम फिफ्थ फ्लोअरला होती, तर आम्ही फिफ्थ फ्लोअरवरून खाली येतो आहे. आणि त्यानंतर आता आपण बघू शकताय, सामान आपल्या कॅबमध्ये ठेवून झालेलं आहे लगभग. आता आपण ब्रेकफास्टसाठी हॉटेलचे जे ब्रेकफास्ट रूम आहे तिथं आपण आलेलो आहे. बघू शकताय किती छानसं फर्निचर आहे आणि डाईन किती मोठा एरिया आहे इथं. बफे पद्धत आहे, त्यामुळं आपल्याला पाहिजे तेवढं आपण घेऊ शकताय. बघू शकताय, वेगवेगळ्या व्हरायटीचे भरपूर आपल्याला फूड्स इथं खायला मिळतात. आणि इथं बघू शकताय फॉरेनर बी आहे लाईननं जे गोष्टी त्यांना जास्त इंडियामध्ये चवीचं किंवा जे मसाल्यांचे पदार्थ आवडतात ते खाताना एन्जॉय करतात. आता सोनू इथे मस्तपैकी एक 7-8 मेनू घेऊन सुरुवात केलेली आहे सोनूनं. सोनूची मम्मी आलेली आहे, तिनेही प्लेट भरून घेतलेली आहे आणि आम्ही आता अशा पद्धतीने ब्रेकफास्ट करतोय. हे बघू शकताय मित्रांनो, हॉटेलच्या समोर एकदम हे कळकाचे मोठेले जंगल आहे आणि आता आपली कॅब डिपार्चर करते अलेप्पी हाऊसबोटसाठी. आता रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही बघू शकताय चहाचे मळे आपल्याला बघायला मिळत आहेत. चहाचे मळे बघत बघत एकदम प्रसन्न वाटतंय. काही ठिकाणी आम्ही थांबून फोटोशूटही केलेले आहेत आणि एकदम वातावरण खूप छान आहे. केरळ ट्रिपमध्ये आम्ही भरपूर अशा गोष्टी बघायला आला, निसर्गाचा आनंद लुटता आला आणि चहाचे मळे असतील, त्यानंतर ते वेगवेगळे ॲडव्हेंचर असतील, त्यानंतर वॉटरफॉल असतील, वेगवेगळ्या गोष्टी इथं आपल्याला एक्सप्लोअर करायला मिळाल्या. जंगल सफारी असेल किंवा झिपलाईन असेल, या सगळ्या गोष्टी इथे एकंदरीत आपल्याला खूप आनंद देऊन जातात. तर मित्रांनो, असंच व्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
मित्रांनो, आता आपल्याला अलेप्पीने जाताना एक छानसा वॉटरफॉल आपल्याला बघायला मिळतोय. हा खूप असा छानसा वॉटरफॉल बघून खूप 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 आनंदी आपल्याला प्रवासात एकदम एक नवीन ऊर्जा देऊन गेली, कारण की 150 किलोमीटरचा आपला प्रवास आहे. खूप असं बोर झालेलो आणि सगळा घाट सेक्शन असल्यामुळं बघू शकताय वॉटरफॉलच्या इथं आम्ही फोटो सेशन केलं, त्यानंतर व्हिडिओज बनवले. मग एकदम खूप अशी आपली एन्जॉयमेंट झालेली. सगळे जे बोर झालेले प्रवासानं ते सगळं एकदम थोडं फ्रेश वाटलं. हा धबधबा बघून एकदम खूप असा डोंगराच्या माथ्यावरून हा धबधबा कोसळताना पाणी एकदम पांढरं शुभ्र एकदम असं फेसाळ असं पाणी आपल्याला बघायला मिळतं. तर मित्रांनो, आपली केरळ ट्रिपचा हा लगभग तिसरा दिवस आहे, कारण की मुन्नारमध्ये आपला 2 दिवस स्टे होता, टेकेडीमध्ये एक दिवस स्टे होता. त्यानंतर आता अलेप्पीला जाणार आहे आणि अलेप्पीवरून आता आपण त्यानंतर नेक्स्ट आपली जर्नी पुढची स्टार्ट होणार आहे. अलेप्पीवर आपला हाऊसबोटमध्ये एक दिवसाचा स्टे आहे. तर मित्रांनो, वॉटरफॉलला थोडासा विसावा घेऊन आम्ही नंतर अलेप्पीच्या दिशेने रवाना झालो. तर व्लॉगमध्ये असंच कंटिन्यू करा, व्लॉगची मजा घ्या. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. आपले केरळाची ही सिरीज अशीच कंटिन्यू राहणार आहेत, अजून नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत आणि हेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर असंच प्रेम द्या आणि तो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांची रजा घेतो. सगळ्यांना बाय बाय.